माहिती, मनोरंजन आणि देशभरातील प्रत्येक नवीन घडामोडीसाठी आजच स्वराज्य सह्याद्री न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सव्वीस दिवस या ठिकाणी एकाच वेळी इंग्रज आणि निजाम या दोघांच्याही सैन्यासोबत या ठिकाणी घनघोर लढाई झाली आणि तो या ठिकाणी लढा लढला गेला आहे. तो लढा आद्य क्रांतीवीर नवसाजी नाईक व त्यांचे लहान बंधू हौसाजी नाईक आणि त्यांच्यासोबतचे सर्व विविध जाती धर्माच्या लोकांचे जे समजा सैन्य होतं, या सैन्याच्या बळावर या ठिकाणी लढा लढलेला आहे. आद्य क्रांतीवीर नवसाजी नाईकांचे पूर्वज हे थोरले छत्रपती छत्रपती शिवराय यांनी जो पहिला किल्ला घेतला, तोरणा किल्ला, या तोरणा किल्ला घेण्याच्या मोहिमेमध्ये नेताजी पालकर होते. नेताजी पालकरांसोबत आद्य क्रांतीवीर नवसाजी नाईक यांचे पूर्वज रुद्राजी मस्के हे त्यांच्यासोबत पहिला तोरणा किल्ला घ्यायला त्या ठिकाणी होते. आणि परत त्यानंतर रुद्राजी मस्के आणि त्यांच्या पुढच्या पिढीतली मंडळी ही नेताजी पालकरांसोबत या भागामध्ये आली आणि नोह्याला या ठिकाणी वास्तव्य त्यांचं झालं आणि त्यांनी या देशातला पहिला लढासुद्धा त्यांनी या ठिकाणी लढला. एकतीस जानेवारीला दुपारी तीन वाजता हा लढा या ठिकाणी हरल्याच्या नंतर नव हौसाजी नाईक यांचा या ठिकाणी त्या लढ्यामध्ये मृत्यू झाला आणि इथून मग नवसाजी नाईक व त्यांच्यासोबतचे जे काही सहकारी होते हे सहकारी इथून वडगाव कि किल्ले वडगाव या ठिकाणी कळमनुरी तालुक्यामध्ये गेले. त्या ठिकाणी काही दिवस वास्तव्य केलं. तिथून मग नंतर इसापूर या ठिकाणी गेले. इसापूर या ठिकाणी आमचा पूर्ण परिवार त्या ठिकाणी आहे. आमच्या परिवारातली मंडळी इसापूरच्या अलीकडे या दहा बारा गावामध्ये कळमनुरी तालुक्यामध्ये सुद्धा राहतात. आणि नंतर नवसाजी नाईकांनी शेवटचा बाजीराव पेशवा, या शेवटच्या बाजीराव पेशव्याला या स्वातंत्र्य लढा लढण्याच्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यातील आष्टीपासून ते चंद्रपूरपर्यंत गोंड राजे आत्राम, याचे नागपूरचे राजे भोसले आणि माहूरचे राजे यांच्यासोबत बैठक घेण्यासाठी त्या ठिकाणी सुरक्षित शेवटच्या बाजीराव पेशव्यांना नेण्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती. त्यांनी ती यशस्वीपणे पार पाडली. परंतु ती पार पाडत असताना त्यांनी माहूरच्या जंगलामध्ये यांनी निजामाच्या सैन्यांनी त्यांना घेरलं व त्या ठिकाणी त्यांचे जे शिल्लक राहिले होते तीस लोक हे त्या ठिकाणी अटक झाले आणि अटक केलेले तीस लोक नंतर निजामांनी या आपल्या याला हैदराबादला नेले. हैदराबादच्या जेलमध्ये राहिल्याच्या नंतर त्यांचा नंतर करोनांनी अठराशे चौतीस साली त्या ठिकाणी मृत्यू झाला. अशा प्रकारची एक नोंद आहे. जय महाराष्ट्र. तुमच्या जे हा इतिहास आमच्या परिवारातली जी म्हातारी मंडळी होती ही मंडळी आम्हाला तोंडी सांगत होती. तोंडी माहिती ऐकून आम्हाला माहीत होतं की नावा हे आमचं पूर्वा पूर्वाश्रमीचं पूर्वीचं गाव आहे. परंतु आम्ही कधी त्या बाबतीत सिरियसली माहिती घेण्याचा काही कधी प्रयत्न केला नाही. परंतु पुणे येथील मराठी इतिहास संशोधन मंडळांनी ज्यावेळेस यांचे डॉक्युमेंट्स काढले त्या डॉक्युमेंट्सच्या आधारावर त्यांनी.
स्वराज्य सह्याद्री न्यूज Live, जनसामान्यांचा आवाज.